उपायुक्त माधुरी मडावी यांनी केली महात्मा फुले मार्केट परिसराची पाहणी. शहरात पावसाने जोरदार हजेरी लावली असून amravati शहरातील विविध परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी संबंधित महानगरपालिकांनी हालचाली सुरू केल्या आहेत. शहरात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचते अशा ठिकाणांचा अभ्यास करून या ठिकाणी कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांनी दिले. या अनुषंगाने सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी गांधी चौक येथील महात्मा फुले मार्केट परिसरातील नाल्यामध्ये पाणी साचले असून त्याची पाहणी उपायुक्त माधुरी मडावी यांनी केली. या पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद इंगोले, प्रभागाचे अभियंता लक्ष्मण पावडे, बाजार व परवाना अधीक्षक उदय चव्हाण, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, श्याम चावरे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, स्वास्थ्य निरीक्षक धनीराम कलोसे आणि मनपा कर्मचारी उपस्थित होते. गांधी चौक येथील महात्मा फुले मार्केट व परिसरातील नाल्यांमध्ये पाणी साचल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. सदर तक्रारींचे निराकरण महापालिकेमार्फत करण्यात आले. सदर तक्रारीवर प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांनी मनपा कर्मचाऱ्यांमार्फत साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावण्याची कारवाई केली. नालीत पाणी अडल्यामुळे उपायुक्त माधुरी मडावी यांनी सदर नालीवर बांधण्यात आलेला रपटा तोडून त्याच्या खालील नाली साफ करण्याचे निर्देश यावेळी दिले. नालीवरील असलेले संपूर्ण अतिक्रमण काढण्याचे सक्त निर्देश यावेळी अतिक्रमण विभागाला देण्यात आले. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या दुकानदारांवरही कारवाई करण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या. सदर नालीतील गाळ त्वरित उचलण्यासाठी गाडी बोलाविण्यात आली. सदर कारवाईमुळे नाली संपूर्ण साफ करण्यात आली. यावेळी उपायुक्तांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला सूचना केल्या की नाली बांधत असताना योग्य ते नियोजन करणे गरजेचे आहे. नियोजन न केल्यामुळे भविष्यात अडचणी निर्माण होतात, त्यामुळे यावर तोडगा काढणं आवश्यक आहे.
म्हणजे नालेसफाईचं काम सुरू होतं, म्हणून मग इथे पाहायला आले तर तो इथं असं वाटलं की हे सगळे स्लॅब टाकलेलं आहे नाल्यांवर आणि त्याच्यामुळे खूप सारं मटेरियल अडलेलं आहे. तर आपण तुम्ही बघितलं असेल की नाली बांधताना काही मटेरियल इथं पडलेलं आहे, म्हणजे ते अं, याच्या सेंटरिंगच्या ज्या पाट्या वगैरे असतात त्या पण आहेत त्या- आणि अं, काय खूप सारं प्लास्टिक, दारूच्या बॉटल्स वगैरे वाहून आलेले आहेत आणि म्हणून आम्ही सगळे स्लॅब स्लॅब पूर्ण काढून घेतले. आणि जिथे ते शहरामध्ये असे नालीवर स्लॅब आहे त्याच्यामुळे पाणी स- अडत आहे, ते सगळं काढून घेणार आम्ही. त्याच्यानंतर मग ती जी काय व्यवस्था करता येईल ते.
शहराच्या अनेक भागात अशी स्थिती आहे, तर त्या संदर्भात काही कारवाई होईल का?
नाही, सर्व ठिकाणीच होणार. शहरामध्ये जिथे जिथे पाणी अडत आहे नाल्यांमुळे, अतिक्रमणामुळे किंवा मग स्लॅब टाकल्यामुळे, तिथे सगळे स्लॅब टाक काढून आतमधला जेवढा काही गाळ असेल किंवा जे काही कचरा असेल अडलेला ते संपूर्ण काढून.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्राम.